कोण आलेलं आहे मॅडम?
काल सकाळी 5 वाजेला ती घरून सनी शेताकडे, म्हणजे रोजच्या रोज जशी जाती तशी काल पण ती प्रॅक्टिस करायसाठी, रनिंग करायसाठी शेताकडे गेली. इथून 5 वाजता निघली. आमचा रोडला मळा आहे, तिथं मळ्यापाशी थांबली आणि त्यानंतर मग ती तिकडं आमच्या बाजूला तळं आहे, तर त्या तळ्याच्या त्या रोडच्या साईडला तिकडं रनिंग करत गेली. आणि रनिंग करत जाताना समजा 6:15 वाजेचा टायमिंग असा होता, तर तेव्हा तिच्या पाठीमागून तीन मोटरसायकली आल्या आणि तिन्ही पण मोटरसायकली डबल सीट होत्या. तर दोन मोटरसायकलीवाल्यांनी दोघं ऐकून दोघांना अशा हातात धरून गाडी सकट तिनं असं हेलपाटत वडत वडत 200 फूट असं नेलं समोरचं आणि पाठीमागून एक गाडी होती. त्यानंतर तिथं त्यांना सोडून दिलं तिला. सोडल्यानंतर ते पाठीमागचे उतरले, त्यांनी दोन पायावर धारदार चाकूने दोन्ही पायावर वार केला आणि समोरच्या यानं परत तिच्या हातावर एका वार केला, पुन्हा दोन्ही हातावर पण वार केला आणि काही जणांनी परत ते दगडानं पायाला मारलं, पोटावर पण वार केला होता, पण तिनं तो पोटावरला वाचवला, तर नुसतं शर्ट फाटलं आणि खाली पायावर तिनं गुडघ्यावर दगडाने असे मार दिले आणि बाजूला रोडच्या बाजूला फेकून दिलं त्यांनी.
तुम्ही पोलीस तक्रार वगैरे केली का?
पोलीस स्टेशनला मग आम्ही ताबडतोब उचलेलं, पोलीस स्टेशनला घेऊन गेलो आणि त्यांनी जे इथं सरकारी हॉस्पिटलला पाठवलं आम्हाला. मग तिथून सनी ते रिपोर्ट वगैरे काढले आणि परत पोलीस स्टेशनला आल्यानंतर ते PSI साहेबांनी समोरच्या कारवाया केल्या आणि त्यांचे तपास चालू आहे.
आता मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत अजून तेवढी काही अशी व्यवस्थित झाली नाही, कारण की तिच्या पाठीला पोटाला मार आहे, पुन्हा घाव आहे.
बरं, मुलगी हे काही राष्ट्रीय पातळीवरच्या क्रीडा स्पर्धेमध्ये
ती सातवीपासून सनी क्रीडा प्रबोधिनी जालना येथे, म्हणजे तिच्या खेळामुळं ती शाळेवाल्यांनी तिथंच क्रीडा प्रबोधिनीवाल्यांनी तिथं ती जॉईन करून घेतलं होतं. तर सातवीपासून तर 12वीपर्यंत हॉस्टेलमध्ये आणि तिथं स्पोर्टमध्ये तिथंच राहत होती.
कोणत्या क्रीडा प्रकारात ती?
ते जावलिंग थ्रोमध्ये त्यांनी घेतलेलं होतं. ती नॅशनल हे खेळून आलेली आहे.
आणि आता 12वी झाल्यानंतर ते हॉस्टेल नाही आहे, तर तिला मी इथं गावी जवळपास समजा 7 ते 8 महिने झाले, तेव्हापासून मी गावी आणलेलं आहे. तर ती म्हणे, पप्पा मला पोलीस भरती.
बरं का, पोलीस भरतीची तयारी वगैरे करत होती का?
हो, पोलीस भरतीची तयारी चालू आहे तिची. त्यामुळे ती म्हणे मी गावाकडे रोडला प्रॅक्टिस करते आणि पोलीस भरती आल्यानंतर मी भरती होते. तर तिचा सगळा सराव तिचा पोलीस भरतीसाठी चालू होता.
या घटनेवर काही तुम्हाला संशय वगैरे कोणावर?
संशयित आता अजून काही तेवढं हे नाही आहे, पण संशयित आहे काही जण, पण मग ते आता नंतर बघू काय आहे काही नाही.
तपासात होईल.
तपासात आता साहेबांनी सांगितलेलं आहे आम्हाला की आम्ही आता तपास काढू आणि तुम्हाला सांगू कोण आहे संशयित, कसे आहे काय.
आहे आणि माझी पोस्टिंग गुजरातमध्ये आहे. मला माझ्या परिवारात माझी पुतणी हिच्यावर आत्मघाती हल्ला झाला हे कळताच मी त्या क्षणी तिथून निघालो आणि घरी गावी पोचलो. तर इथं आले असता मला असे कळाले की माझ्या मुलीवर, पुतणीवर सहा व्यक्ती, अज्ञात व्यक्तींनी मतलब जीवे मारण्याची कारवाई केली. तर ते असताना बस माझी एकच इच्छा आहे की ते सहा व्यक्ती कोण होते हे पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर शोधून काढावे, बस ही विनंती आहे.
तुमची ही त्यांच्यावर जी कारवाई, तत्काळ कारवाई, आता तुमची चर्चा देखील काय झालेली आहे, आमदार देखील आलते, त्याबरोबर तिथं YDSP आलेले, हे आलेले, या संदर्भात तुम्ही काय त्यांना संदर्भात तुमची चर्चा घडून आहे?
त्यांनी पण सगळ्या घटनेची चौकशी केली, सर्व काय केलं. त्यानंतर त्यांनी पण आश्वासन दिलं की त्या गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडण्यात येईल आणि आम्ही पकडून देऊ.
व्यवस्था कुठेतरी कमी पडली असं तुम्हाला वाटतं का आणि काय कारवाई आपण केली आहे?
काल जी घटना जी झालेली आहे, मुलगी थोडीफार इंजर्ड आहे. हा फार असा सॅड इन्सिडेंट झाला आहे. आपण दोन लोकांना ताब्यात घेतलेला आहे, आता त्याची चौकशी सुरू आहे. मुलीने बरेच लीड पण दिलेला आहे आपला की घटना कशी झाली होती, ते बाईकवर आले, बाईकची कशी ओळख होती, ते सगळ्या मुलीने आता सांगितलं आहे. त्याच्या परत एकदा मेडिकल करणार आपण की कुठली वेगळी इंजरी आहे आणि तो प्रमाणे कलम वाढता येईल का, तो पण आपला टेक्निकल तपासचा भाग आहे, तो आता सुरू आहे. आणि जे दोन लोकांना ताब्यात घेतले त्याची चौकशी करत आहोत आपण आणि बाकी जे उर्वरित आरोपी आहे तो पण आपण लवकर ताब्यात घेणार.
मुलीचं कुठेतरी मनोधैर्य खचतं का असं जर प्रकार घडतो तर आपण याच्या माध्यमातून जनजागृती काय करणार?
जनजागृती असं आहे, ती मुलगी ऑलरेडी फार असा डेअरिंग होती, ते रनिंगसाठी ती भरतीची तयारी करत होती. सहा लोकांनी हल्ला केला तरी सुद्धा त्याची हिंमत एवढा आहे, तर ही चांगली गोष्ट आहे. आता आपण पोलीसबद्दल जे काही होऊ शकतो, सेल्फ डिफेन्सचा क्लासेस पण सुरू आहे बरेच ठिकाणी. आता पाचवी शाळा आहे, 3 दिवसचा आपण कोर्स ठेवलेला आहे जालना सिटीमध्ये, ते आता तालुका लेवलवर आपण पण करणार.
आणि जे काही शक्य आहे मुलींची सुरक्षाबद्दल ते पोलीस करतात.
दामिनी पथक सारखे असं
दामिनी पथक ऑलरेडी सुरू आहे, त्याच्या पेट्रोलिंग प्लॅन पण सुरू आहे. शाळा सुटण्याच्या वेळी आणि शाळा भरण्याच्या वेळी, ते दोघी वेळी दामिनी पथकचं पेट्रोलिंग सतत सुरू आहे.